जंगलामध्ये वाघ आहे हे कोणाला माहित नसतं, पण ज्यावेळी त्या वाघाची डरकाळी ऐकली येते ना कानावरती, त्यावेळी मात्र कळतं या जंगलात खरंच वाघ आहे आणि ते वाघ.
तर तुम्ही बघू शकता, आपण आता चाललेलो आहे मिसळ खायला. तुम्हाला दाखवतो मी स्पॉट एक, तुम्हाला स्पॉट दाखवतो मी. चला बघून घ्या तुम्ही एक स्पॉट. आपल्याकडे टॉपची मिसळ मिळते इथं भागात. रघुदाची मिसळ म्हणलं यायला लागते. स्वस्तात मस्त मिसळ आहे. ही बघा कशी इकडे तिकडे वडावडी करून न्यायला लागल्यात. नाद करते का बघा रघुदा आता कसं आहे, बटर टाकते. हा हा, स्वस्तात मस्त मिसळ खायची असली तर रघुदाला भेट द्यायला लागते भावांनो. विषय कसा आहे, स्वस्तात मस्त मिसळ खायला शेवट पर्याय रघुदा. तुम्ही बघू शकता आता मिसळ बिसळ तयार केली आहे रघुदानं. बघून घ्या पुढं आता. मग काय, रघुदाला माहित आहे पजा आलाय म्हणल्यावर कट घालायला लागते. पजाला लागतोय सारखा कट, कारण पजाचा आहे भागात वट. आता बघा पजा काय म्हणते.
20 रुपयाला मिसळ, विषय टॉपचा आहे.
मग काय, रघुदा म्हणला पाव बिव पाहिजे काय, बघा जरा काय काय लागते, कारण पजा आलता मिसळ काय. पजा आलाय म्हणल्यावर मिसळ क्वालिटीच द्यायला लागते. आता पजा म्हणायला लागलाय गणित टाक
केलेला आहे म्हणून मी तर खूप खुश आहे. तू तर आपलं
मग काय, हर्षानं मारली थरड जाग्यावर बघा. मग काय, पजा ऐकतोय पाव नाही.
पाव द्या पाच. मी खायचा पाव सपला.
आपला नाद केला ना, रांग लावून टाकेन चौकात.
मग काय, भागात एवढी टॉपची मिसळ मिळते म्हणलं तुम्हाला पत्ता तर सांगायला लागतो. सरळ शिये बावडा रोडवरून सरळ आला असा तर तुम्हाला पूल लागतोय. हनुमान नगरातनं पुलाचं टेक मारला की सरळ यायचं आणि समोर आला असा की दत्त ॲटो गॅरेज लागते बघा हे. मग काय, दत्त गॅरेज लागले म्हणजे तिथनं 30 मीटरावर रघुदाची मिसळ आहे. आता बघू शकता, ही बघा रघुदाची मिसळ दोन ह्याच्यामध्ये आहे बरोबर.